Poghe sir सुंदर असं छायाचित्रण करीत आहेत. जवळपास 175 व्हिडिओ त्यांनी आतापर्यंत बनवलेले आहेत. सर्व त्यांच्या चॅनल्सवर आहेत. जोरदार टाळ्या वाजवा एकदा पोघे सरांसाठी.
हॅलो फ्रेंड्स, आपण पाहत आहोत प्रजासत्ताक दिन विशेष क्रीडा स्पर्धा जानेवारी 2025 आणि स्थळ आहे संत भगवान बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इटोली, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, महाराष्ट्र. यामध्ये आपण दोन विशेष खेळ पाहत आहोत. एक म्हणजे थैला रेस आणि दुसरं म्हणजे लिंबू चमचा. थैला रेस या स्पर्धेमध्ये आपण पाहू शकतो की थैल्यामध्ये दोन्ही पाय टाकून पळायचे असते. यामध्ये नेहमीच्या पद्धतीने पळायला जर गेलं तर स्पर्धक खाली पडू शकतो, पण काही स्पर्धक आपलं कौशल्य वापरून स्पर्धेमध्ये बाजी मारतात. या स्पर्धेमध्ये इयत्ता आठवीतून कार्तिक उद्धव आघाव हा प्रथम, तर सुदाम आश्रोबा राठोड हा द्वितीय विजेता ठरला. इयत्ता नववी ब मधून साईराज मुरलीधर राठोड प्रथम, तर भागवत संतोष मेनकुदळे हा विद्यार्थी द्वितीय विजेता ठरला. बालपणी शालेय जीवनात खेळला जाणारा अत्यंत मजेदार असा खेळ थैला रेस. वर्ग दहावा अ मधून प्रथमेश रामराव उन्हाळे प्रथम, तर विशाल राजू आडे द्वितीय आला. इयत्ता दहावा ब मधून वेदांत लक्ष्मण मगर हा पहिल्या क्रमांकावर विजेता राहिला, तर आदित्य नंदकिशोर शिंदे हा दुसऱ्या क्रमांकावर विजेता राहिला. सर्व विजेत्या खेळाडूंचे मनपूर्वक अभिनंदन. तर सर्व सहभागी खेळाडूंचे मनपूर्वक कौतुक. इयत्ता आठवी ब मधून शीतल विजय राठोड प्रथम, तर अश्विनी विलास राठोड द्वितीय आली. इयत्ता 11वीमध्ये मोहन बुधवंत प्रथम, तर ओमकार सांगळे द्वितीय विजेता ठरला.
वर्ग 9वा ब मधून शानू ज्ञानेश्वर राठोड प्रथम, तर नंदिनी विजय जाधव व शुभांगी गणेश घुगे ह्या एकत्रितपणे द्वितीय क्रमांकावर विजेत्या ठरल्या. आपण पाहू शकतो, थैला रेसमध्ये दोन्ही पायाने उड्या मारल्या तरच आपण त्यामध्ये टिकू शकतो आणि जिंकू शकतो. 10व्या ब वर्गातून माया गजानन राठोड ही प्रथम आली, तर सुष्मिता संजय राठोड ही द्वितीय राहिली. इयत्ता 11वी विज्ञानमधून अंजली मुंजाजी नागरे हिने प्रथम क्रमांक मिळविला, तर दुर्गा बालाजी खुने हिने द्वितीय क्रमांक मिळविला. आता पाहत आहोत आपण लिंबू चमचा हा खेळ. या खेळामध्ये चमचा तोंडात धरून त्या चमच्यामध्ये लिंबू ठेवून चालावं लागतं. जर लिंबू पडलं तर तो खेळाडू बाद होतो. येथे चमच्यामध्ये ठेवलेलं लिंबू न पडू देता अगदी भराभर भराभर चालावं लागतं आणि जो अगदी सर्वात अगोदर लक्ष असलेल्या रेषेला टच करतो तो प्रथम विजयी ठरतो. या मजेदार अशा या खेळामध्ये इयत्ता 8वी ब मधून शारदा लत्तुकुमार मगर ही प्रथम क्रमांकाने विजेती राहिली, तर पूजा भगवान ठोके ही द्वितीय क्रमांकाने विजेती राहिली. इयत्ता 9वी ब मधून अश्विनी राजेश घुगे हिने पहिला क्रमांक पटकाविला, तर नंदिनी विजय जाधव ही दुसऱ्या क्रमांकावर आली. इयत्ता 10वी ब मधून भारती भास्कर आडे हिने पहिला क्रमांक मिळविला, तर शिवानी रामराव घुगे हिला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले.
इयत्ता 11वी विज्ञानमधून दुर्गा बालाजी खुने हिने पहिला क्रमांक मिळविला, तर कुशवर्ता शिवाजी कऱ्हाळे हिला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. इयत्ता 12वी विज्ञानमधून दीपाली ज्ञानदेव राठोड हिने पहिला क्रमांक मिळविला, तर रेश्मा ज्ञानेश्वर राठोड हिला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. आता पाहत आहोत आपण सुईमध्ये दोरा पळता पळता ओवण्याची स्पर्धा. पण यामध्ये हुशार खेळाडू प्रथम दोरा ओवतात आणि नंतर वेगाने पळतात. जो लक्षित रेषा सर्वात अगोदर टच करतो तो प्रथम विजेता ठरतो. इथे इयत्ता 8वी ब मधून पूजा भगवान ठोके ही प्रथम, तर निशा राजेश आडे ही द्वितीय राहिलेली आहे.
नववी बचा संघ निघालेला आहे सर्वात समोर.
नवव्या वर्गातून श्रद्धा भानुदास सांगळे ही प्रथम, तर वेदिका पांडुरंग शेळके ही द्वितीय राहिलेली आहे.
निघालेले आहेत. सर्वात अगोदर
इयत्ता 10वीमधून अंजली रमेश राठोड ही पहिल्या क्रमांकाने विजयी झालेली आहे, तर दुसरा क्रमांक मिळवलेला आहे सुष्मिता संजय राठोड हिने.
आरती, त्याच्यानंतर साखरकर, पाहूया कोण येते.
इयत्ता 11वी विज्ञानमधून संध्या भीमराव घुगे हिने प्रथम क्रमांक मिळविला, तर कुशवर्ता शिवाजी कऱ्हाळे ही दुसऱ्या क्रमांकावर विजेती राहिली.
विद्या घुगे सगळ्यात अगोदर विद्या घुगेने मध्ये दोरा ओवलेला आहे.
इयत्ता 8वी अ मधून कृष्णा रामराव आघाव याने पहिला क्रमांक मिळविला, तर दुसरा क्रमांक गजानन रामेश्वर शेवाळे याने पटकावला.